दिसतायत ना स्वादिष्ट असे गुलाबजामुन? पण हे उपवासाचे गुलाबजामुन आहेत बरं का. कसे बनवले संपूर्ण व्हिडिओ नक्की पहा. नमस्कार मंडळी, मी श्वेता, Shweta's Kitchen Kattaमध्ये आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. नवरात्री आली आहेत आणि नवरात्री म्हटले की उपवास आले आणि उपवास म्हटले की तेच ते साबुदाणा खिचडी खाण्याचा कंटाळा आलाय काय? मग काय, बनवूयात नवीन अशी स्वादिष्ट रेसिपी, ती म्हणजेच उपवासाचे स्वादिष्ट रताळ्याचे बनलेले गुलाबजामुन. तर रेसिपी सुरू करण्यापूर्वी नवीन असाल तर माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि मी काही छोट्या छोट्या टिपा यामध्ये दिलेल्या आहेत त्या नक्की पहा, म्हणजे तुमचे देखील गुलाबजामुन स्वादिष्ट बनतील. चला तर रेसिपीला सुरुवात करूयात. धन्यवाद. इथे मी एक मोठे रताळे उकळून घेतलेले आहे. एक अर्धा कप दूध पावडर घेतलेली आहे. आता सर्वप्रथम आपल्याला हे रताळे छान किसून घ्यायचे आहे. इथे मी एका खिसणीच्या साहाय्याने संपूर्ण रताळे किसून घेत आहे. इथे एक महत्त्वाची टीप आहे, गुलाबजामुन बनवताना रताळे तुम्हाला पाण्यामध्ये उकळायचे नाहीये. पाण्यामध्ये डिरेक्टली तुम्ही उकळले तर ते छान जास्त गाळ होतं आणि मग गुलाबजामुन वळत नाहीत. तुम्हाला फक्त एका भांड्यामध्ये खाली पाणी ठेवून त्यावरती स्टँड ठेवायचं आहे आणि त्यावरती रताळे ठेवून हे उकळून घ्यायचं आहे. म्हणजे काय होणार, रताळे जास्त गाळ शिजणार नाही, त्यामुळे तुम्हाला गुलाबजामुन बनवताना वळवण्याचा त्रास होणार नाही. आता इथे मी अर्धा कप दूध पावडर घेतलेली आहे. लक्षात घ्या, दूध पावडर टाकताना आपल्याला एक महत्त्वाची काळजी घ्यायची आहे. कधी कधी दिलेल्या प्रमाणापेक्षा थोडीशी दूध पावडर एक्स्ट्रा लागू शकते. त्याचं कारण असं आहे की तुम्हाला बाइंडिंग टेक्स्चर बघायचं आहे, रताळ्यानुसार ते वेगवेगळं असू शकतं. थोडी सेफर साईडला तुम्ही एक्स्ट्रा ठेवू शकता, पण साधारणतः मला इथे अर्धा कप दूध पावडर लागलेली आहे. आता मिश्रण छान आपण एकजीव करून घेऊयात. दूध पावडर संपूर्ण रताळ्यामध्ये छान मिक्स करून घेऊयात. इथे मी साधारण एक मोठा उकडलेला रताळं घेतलं होतं. तुमच्याकडे लहान असतील तर तुम्ही दोनसुद्धा घेऊ शकता. मोजण्याच्या प्रमाणात जर बघितलं तर एक मोठा कप हे उकडलेले रताळे आहे. अशा प्रकारे आपण याचे छान एक पीठ मळून घेऊयात. बाइंडिंग टेक्स्चर बघा कसं येतंय, त्यानुसार तुम्ही हाताला थोडंसं तूप लावून त्याला छान वळवून घेऊ शकता.
आपले गुलाबजामुन बनवण्यासाठी पीठ तयार आहे. आता थोड्या वेळ ह्याला आराम करण्यासाठी ठेवूयात. तोवर आपण पाक तयार करून घेणार आहोत. पाक तयार करण्यासाठी सर्वप्रथम मी एक कप साखर घेतली आहे. तेवढ्याच प्रमाणात म्हणजे एकास एक याच प्रमाणामध्ये तुम्हाला पाणी देखील घ्यायचे आहे. तर इथे मी एक कप साधारणतः पाणी घेतलेले आहे. समप्रमाण आहे एकास एक, एक कप साखरेला एक कप पाणी. गॅस ऑन करूयात आणि साखर विरघळेपर्यंत छान शिजवून घेऊयात पाक. यासोबतच मी यामध्ये केशरचे तीन चार धागे टाकले आहेत. केशरमुळे छान स्वाद आणि कलर येतो पाकाला. तसेच थोडीशी वेलची पूड ॲड केली आहे. आता हे छान मिश्रण ढवळून घेऊयात साखर विरघळेपर्यंत. इथे आपल्या पाकाला उकळी आलेली आहे. आता आपण पाक चेक करून घेऊयात. आपल्याला इथे एक तारी अथवा दोन तारी पाक नकोय. साधारण बोटांना चिकट लागेल असा पाक तयार झाला म्हणजे आपला गुलाबजामुनचा पाक रेडी आहे. म्हणजेच गुलाबजामुन आतमध्ये छान मुरतात अशा पाकामध्ये, अगदी चिकट नकोय आपल्याला. तर इथे आपण गॅस बंद करून घेणार आहोत. आता आपल्याला गुलाबजामुन तळायला घ्यायचे आहेत. त्यासाठी आपण सर्वप्रथम एका कढईमध्ये तेल काढून घेणार आहोत तळण्यासाठी. आता तेल छान गरम होतंय तोवर आपण संपूर्ण गुलाबजामुन वळवून घेणार आहोत. हाताला थोडेसे तूप माखून घ्या आणि संपूर्ण गुलाबजामुन गोल गोल अशा शेपमध्ये छान वळवून घ्या. अशा पद्धतीने तुम्ही इथे बघू शकता. थोडे थोडे एकसारखे गोळे घ्यायचे आहेत आणि हातावरती छान गोल गोल वळवून घ्यायचे आहेत, म्हणजेच गुलाबजामुनचा आकार तयार होईल. आणि तेल एकदा छान गरम झाले की आपल्याला त्यामध्ये हे छान मंद गॅसवरती तळून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे इथे संपूर्ण गुलाबजामुन मी वळवून घेत आहे. तुम्ही बघू शकता आपले संपूर्ण गुलाबजामुन वळून तयार आहेत. आता आपण तळून घेऊयात. तेल छान गरम झालेले आहे. इथे मी गुलाबजामुन तळण्यासाठी टाकते आहे. लक्षात घ्या, तेल गरम झाल्यानंतर गॅसची फ्लेम मंद ठेवायची आहे. मंद आचेवरती आपल्याला हे गुलाबजामुन छान तळून घ्यायचे आहेत, कारण गॅसचा स्पीड जास्त असेल तर तुमचे गुलाबजामुन खाली लागण्याची शक्यता असते, जळण्याची शक्यता असते. त्यामुळे मंद गॅसवरतीच तुम्हाला हे गुलाबजामुन संपूर्ण बाजूने छान सोनेरी गडद रंग येईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. म्हणजे आतमधून देखील ते छान तळले जातात, कच्चे राहत नाहीत. कारण गुलाबजामुन तळताना कच्चे राहिल्यास पाकात सोडल्यानंतर ते मऊ पडतात. तसे होऊ नये म्हणून खूप छान मंद गॅसवरती हलक्या हाताने छान गुलाबजामुन तळून घ्यायचे आहेत. गुलाबजामुन बनवणे तसे अगदी सोपे आहे. तुम्ही नक्की एकदा हे घरी करून पहा, खूप छान लागतात. सर्व बाजूंनी तळून झालेले आहेत. बघू शकता इथे तुम्ही छान गुलाबजामुनला गोल्डन ब्राऊन कलर आलेला आहे. आता आपण हे एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. तोवर दुसरी बॅच देखील तळून घेऊयात. तळलेले गुलाबजामुन आपण तयार केलेल्या पाकामध्ये मुरण्यासाठी सोडणार आहोत. लक्षात घ्या, गुलाबजामुन गरम गरम तळलेले आहेत आणि आपला पाक आपण मगाशी बनवला आहे तो आता गॅस बंद केल्यानंतर कोमट झालेला आहे. कोणताही पदार्थ पाकात सोडताना कॉम्बिनेशन लक्षात ठेवायचे, एक पदार्थ अगदी गरम तर एक कोमट, असे केल्यास तुम्हाला जो पदार्थांचा रिझल्ट मिळणार आहे तो अगदी उत्तम मिळतो. आपले गुलाबजामुन मुरून तयार झालेले आहेत. छान सर्व करूयात. तुम्ही याच्यावरती पिस्ताने गार्निशिंग करू शकता. स्वादिष्ट असे गुलाबजामुन उपवासाला देखील खाण्यासाठी तयार आहेत. तर व्हिडिओ आवडल्यास माझ्या यूट्यूब चॅनल म्हणजे Shweta's Kitchen Kattala लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.